अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. कुरुंदवाड अनवडी नदीपात्रात भैरववाडी येथील एक मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाली आहे. कुरुंदवाड राजवाड्याजवळील संजय बाबू बंडगर असं मृत व्यक्तीचं नाव आहे. याबाबतची वर्दी दर्शन रावसाहेब बंडगर यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी, 23 मार्च रोजी सायंकाळी संजय बंडगर हे अनवडी नदी पात्रात पाय घसरून पाण्यात पडले. त्यांचा 2 दिवस शोध घेतला. दरम्यान अनवडीमध्ये मृतदेह आढळून आल्यानं कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या अनिल चव्हाण यांनी वजीर रेस्क्यू फोर्सला याबाबत माहिती दिली आणि वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी मृतदेह पाण्याबाहेर काढला आणि संजय बंडगरच्या नातेवाईकांनी घटनास्थळी येऊन मृतदेहाची ओळख पटवली. त्यामुळे कुरुंदवाड भैरववाडी येथील संजय बापू बंडगर यांचा मृतदेह असल्याचं निष्पन्न झालं आणि कुरुंदवाड पोलिसांनी मृतदेहाचं शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. याबाबत अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करतात.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.